शुभ सकाळ मित्रांनो, मी kokani Nish Bhatkar आपल्या यूट्यूब चॅनलचं स्वागत करतो. काय मित्रांनो, पाऊस तर काय जायचं नाव घेत नाही खरंच. आळ वगैरे बघा ना, समुद्राचा किती लाटा आहेत. समुद्र एकदम खवळला आहे वादळामुळे. एक पण मच्छीची बोट नाही आज. या चार पाच दिवस झाले एक पण फिशिंगची बोट जात नाहीत. दिवाळी झाली तरी पाऊस जायचं नाव नाही घेत. आता थर्टी फर्स्टला पण पाऊस असणार असं वाटतंय. <laughs> काय करायचं, सगळी पोरं पण गेली मुंबईला, पण जाणार आहे. बघू, कंटिन्यू करतो पुढे व्हिडिओ, बोलू नंतर. शुभ सकाळ मित्रांनो. हा बघा अवकाळी पाऊस बघा, रात्रीपासून पडतोय, वाट लावणार आहे. खरं नाही लोकांची शेतीची वगैरे. मामांच्या इथलं शेत तर पूर्ण झोपलं आहे, म्हणजे वाऱ्याने आणि पावसाने पिकलेला शेत तो पण. दाखवतो तुम्हाला जाऊन तिथे, वाट लावली पावसाने, काळोख करून येते. दाखवतो शेताची नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू मग. मित्रांनो छत्री घेऊन फिरायला लागतंय थंडीच्या दिवसात. मामांचं शेत दाखवतो. पाऊस पाऊस. बघा पूर्ण झोपलंय शेत, वाट लागली शेतीची. सगळं अवकाळी पावसामुळे झालं.
हे बघा, मगाशी बोललो होतं अवकाळी पावसामुळे. हे बघा शेती बघा, शेतकऱ्यांची काय हालत. बघितलं शेतीची काय हालत आहे. काय करणार या पावसाने खरंच वाट लावून टाकले. खूप पाऊस, वारा पाऊस. हे बघा झाडं बघा, रात्री तर खूपच वारा होता आणि पाऊस पण. वादळाने ते कुठला मोंथ मोंथा वादळ आलाय, मोंथा. काय किती वादळ येतात बापरे, कंटाळा आहे पावसामुळे. थंडीचा महिना आहे का पावसाळा काय समजतच नाही. का थर्टी फर्स्ट करूनच जायला वाटतं. किती काळोख केलंय दाखवतो. असं वाटतं जुलै महिना चालू आहे. काय करायचं आता. नदीला पण पुन्हा पाणी आलं असेल जोरात. जाऊया आपण नदीवर पण एकदा, मस्त व्हिडिओ करूया तिकडून. मग पाणी चालू झालंय. अवकाळी पाऊस म्हणजे हा वादळ आहे ना, त्यांनी हा पाऊस पडतोय. दोन तीन दिवस घेतलाय. बघा नदीला पाणी चालू झालं, म्हणजे आपल्या खाडीला लागतो तो नदीचा पाणी. मग ती काळोख काळोख. काल ऊन तरी होता, आज पूर्ण काळोख करून आहे. जाऊया जरा राऊंड मारून येऊया समुद्रावरती रोजच्याप्रमाणे. मित्रांनो बघा ना, सगळे सण गेले, गणपती, गोविंदा गेला, दिवाळी, दसरा, आता थर्टी फर्स्ट. थर्टी फर्स्ट हा सण असा नाही, पण सांग सांगतोय मी तुम्हाला, थर्टी फर्स्टला पण पाऊस असं पडणारच आहे, हे निश्चितच आहे मला असं वाटतं. कारण की थंडीचा महिना आता चालू झाला आहे, तर कासवाचा विनी हंगामा विनी हंगामा हंगामा पण चालू झाला आहे. काय माहिती कसं कासव उतरतील या महिन्यात. कासवी उतरतात अंडी घालायला. हा महिना खरा हा विनी हंगामाचा असतो, म्हणजे त्यांचा अंडी घालण्याचा पिरियड असतो कासवांचा.
पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस. सकाळचे आता आठ वाजले, किती काळोख केलं बघा. काल मस्त ऊन होतं, आज कायच नाही, ऊन नाही. काय करतोय काय समजत नाही, त्याच्या मनात काय चालू आहे निसर्गाच्या. शेतीची पूर्ण नुकसानीच झाली मामांच्या. भाताला मोक येणार असं वाटतंय आणि भात पूर्ण खाली झोपला गेला तो. आज मामांचे नाही, असे आपल्या गावात किती जणांच्या शेतीची नुकसान झाले आणि पूर्ण तालुक्यात, पूर्ण महाराष्ट्रात. सरकारने लक्ष द्यावं आता पुन्हा. आणि शेतकरी खूप मेहनतीने शेती करतो, आम्ही बघितलं ते मामांचे कष्ट, म्हणजे शेतीसाठी किती राब राबायला लागतं ते. कामाला माणसं असतात, त्यांची मजुरी वगैरे. आता कापणी येईल, कापणीच्या टायमात पण मजुरी वगैरे द्यायला लागते. बिचारे शांत बसले होते माझी घरी, आवाज दिला त्यांना, भरती लागले मला असं वाटतं. ज्या दिवशी ज्या महिन्यात स्वेटर घालायची ही वेळ असते त्या महिन्यात लोक आता रेनकोट घालून चाललेत. <laughs> काय रे बाबा, पूर्ण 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 पावसाचं आहे. काय माहिती कसं दिवस जातील. पूर्ण महाराष्ट्रात पाऊस लागतोय, पूर्ण मराठवाडा वगैरे सगळे, कोकणपट्टा, सिंधुदुर्ग. आता पुढे प्रश्न असा पडेल की शेती करायची की नाही, हा मोठा प्रश्न आहे. की हा असा पाऊस दरवर्षी पडत राहिला तर काय प्रॉब्लेमच आहेत ना. म्हणजे शेती करेल की नाही एखादा शेतकरी, विचार करेल. काय उपयोग आहे सांगा ना तुम्ही, एवढं मेहनत करून. आता ते सरकारच्या पण हातात नाही, कारण की हा अवकाळी पाऊस आहे आणि हा कधी पण पडतोय. सरकारला पण दोष देण्यात हे नाही. या पावसालाच काय झालं काय माहिती नाही बघा, किती जोरात आला बघा पुन्हा. बघा पूर्ण जोरा, पूर्ण पाऊस पूर्ण बघा.
पूर्ण पाऊस, पाऊसच पाऊस. फक्त विषयच मला असं वाटतं पावसाचाच आहे आपला. वाट लावून ठेवले पावसाने. कसं लोक काय करतील काय माहिती. आमची शेती आहे पण आम्हाला लांब जायला लागतं, पण आम्ही करत पण नाही, दिलेली आहे कसायला. पण आता हे मामांची वगैरे अवस्था बघून असं वाटतं की शेती करणं किती म्हणजे कठीण आहे ते शेती करणंसुद्धा. किती तो किती प्रसंग प्रसंगात असतं ते खरंच. भाऊ आज बालगुडे पण कामावर जाणार आहे, तर आता कसं जाईल काय माहिती बिचारा. तो दिघी साईडला आहे, आगरदांडा दिघी, म्हणजे रायगड पट्टा. रायगडला बघा ना, पूर्ण डोंगरसुद्धा दिसत नाही एवढा पाऊस आहे बघा. हरिहरेश्वर बघा समोर, बागमांडला हरिहरेश्वर गाव आहे. म्हणजे किती तुफान पाऊस आहे एकदम. ज्या दिवशी थ ज्या जो महिना थंडीचा आहे त्या दिवशी पाऊस आहे. आणि आता लोक आता ऊन पडेल थोड्या दिवसांनी, मग आजारी पडणार, ताप वगैरे साथी चालूच राहणार. आता या आपण कंटिन्यू करूया थोड्या वेळाने, बोलतो मी. मित्रांनो बघा किती जोरदार पाऊस आहे. मी मगाशी पण तुम्हाला दाखवलं पाऊस आपल्या घराच्या इथून. आणि आता इथे बघा समुद्रावर आलोय. बापरे बाप, समोर हरिहरेश्वर आहे, बागमांडला गाव, रायगड. आणि आपण रा रत्नागिरी डिस्ट्रिक्टमध्ये मोडतो. आणि समोर रायगड आहे हरिहरेश्वर. बघा ना किती पाऊस आहे, डोंगरसुद्धा दिसत नाही बघा, एवढा पाऊस आहे. काय बोलायचं काय नाही असं झालं आज. मित्रांनो आपण कुठे आहे बघा, बंगले साईडच्या रोडला आहे, बाणकोट साईडच्या दाखवतो. हा बघा इथं ब्रिजचं काम चालू आहे. मला वाटतं होईल लवकरात लवकर, तर कधी होईल मला असं वाटतं, कधी नाही पण होईल. मध्ये मध्ये आले एकदम आता पिलर टाकत. बारीक बारीक पाऊस पडतोय. मी मगाशी बोललो शेतीचा विचार शेतकऱ्यांनी करावा, पण काय करू पण शकत नाही, कारण की शेती नाही केली तर आपण खाणार काय, हे एक मोठा प्रश्न आहे. समजला ना, शेती पाहिजेत माणसाला.
शेती करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. शेती नाही झाली तर आपण खाणार नाही, खाणार काय? आणि पाऊस नाही पडला तरी पण म्हणजे तेच आहे, मोठा प्रॉब्लेमच आहे. पाऊस पण पाहिजे, पण एवढा प्रमाणाच्या बाहेर नाही पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांचे हाल होतील. बघू कसं काय ते दाखवतो तुम्हाला व्हिडिओ शेताची पुन्हा जाऊन. हा व्ह्यू बघा, साईडला डोंगर आहे आणि इकडे समुद्र आहे. समोर तो बोललो ना हरिहरेश्वर किल्ला आहे बघा, हा हरिहरेश्वर डोंगर, सॉरी बागमांडला गाव. हा तो व्ह्यू, हा रोड तो आवडणारा लोकांना. चला घरी जाऊया, घरी जाऊन व्हिडिओ कंटिन्यू करतो. हळूहळू चालत जातो आपल्या नेहमीच्या रोडवरून. छत्री घ्यायची पाळी आहे, बघू आता किती वेळात पण छत्री वापरायचं आहे आज. का दिवसभर छत्रीच घेऊन फिरायचं आहे मला समजत नाही. जाऊया घरी आणि मग कंटिन्यू करतो. बाय. मित्रांनो, आंघोळ वगैरे केली, आलो व्हिडिओ अपलोड करायला. चहा नाश्ता वगैरे पण झाला, पोहे होते मस्तपैकी. चला भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. बघा ही शेतकऱ्यांची व्हिडिओ मी आज केली होती शेतीसाठी खास. मग पुढे काय कमेंट करा करा तुम्ही. भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.